श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. या व्हिडिओमध्ये आपण 24 ते 30 जून या आठवड्याचे Rashi bhavishya पाहणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, जेणेकरून आपल्या राशीचे ग्रहबळ वाढून नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होईल व सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुमच्या सभोवतालच्या चांगल्या व वाईट गोष्टी यांचा तुम्हाला अनुभव येईल, त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रीतीने सामोरे जाऊ शकाल. याबरोबरच या व्हिडिओमध्ये आपण तुमचे करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, मित्र व नातेवाईकांचा खरेखोटेपणा, प्रेम जीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने केशरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. या आठवड्यात बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन लोकांचे सहकार्य मिळेल. तुम्हाला नवीन संधी मिळतील. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींसमोर तुमचे विचार व्यक्त करणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. तुम्हाला त्यांचा पाठिंबा मिळेल. मुलांमुळे घरात आनंद राहील. या आठवड्यात विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चांगल्या महाविद्यालयात प्रवेश मिळेल. या आठवड्यात तुमची जुनी गुंतवणूक तुम्हाला चांगला नफा मिळवून देईल. तसेच नवीन गुंतवणूक करण्यास हा आठवडा शुभ आहे. तुमचे जोडीदारावरील प्रेम, काळजी, विश्वास, आपुलकी तुमच्या प्रेमाच्या वाढीस हातभार लावेल. भरपूर पाणी प्या, आपल्या आरोग्यासाठी ते गरजेचे आहे. तुमची हुशारी इतरांशी चांगले संबंध वाढविण्यास मदत करेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळ्या व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करायचा आहे. तसेच ओम हेरंबाय नमः या मंत्राचा जप नियमित करायचा आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनेक गोष्टी मनाविरुद्ध घडतील, त्यामुळे तुम्हाला जुळवून घ्यावे लागेल. सर्वच क्षेत्रातील व्यक्तींना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. कामे पूर्ण होण्यास उशीर होईल. तुमच्या कठोर वागण्याने मुलांचा मूड खराब होणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला कुटुंबात सुख शांती हवी असेल तर तुम्हाला तुमच्या सवयी सुधाराव्या लागतील. नवीन तंत्रज्ञानाचा वापर चांगल्या प्रकारे कसा करायचा हे विद्यार्थ्यांनी समजून घेतले पाहिजे. या आठवड्यात प्रिय व्यक्तींबरोबर जुन्या गोष्टींमुळे वाद होतील, यामुळे नाते तुटण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. तुमची ऊर्जा आणि तुमचा उत्साह तुम्हाला या आठवड्यात आनंदी ठेवेल. डोळ्यांच्या संसर्गामुळे बरेच लोक चिंतेत राहतील.
मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमापुत्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. व्यवसायातील भागीदारी या आठवड्यात फायदेशीर ठरेल. सहकाऱ्यांच्या मदतीने कामे पूर्ण करू शकाल. कुटुंबातील व्यक्तींसोबत शांततेत वेळ घालवाल. मुलांना शिस्तीत ठेवावे लागेल. तुम्ही मुलांची प्रत्येक गोष्ट ऐकल्यास मुले बिघडण्यास वेळ लागणार नाही. सर्वच क्षेत्रातील विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले फायदे मिळतील. व्यवसायातून तुम्हाला काही अनपेक्षित आर्थिक लाभही मिळतील. शेअर बाजारातील गुंतवणूकही या आठवड्यात आर्थिक बाजू मजबूत करेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या मनातील भावना तुमच्या प्रिय जोडीदाराला सांगू शकाल. इच्छाशक्तीच्या अभावामुळे काही लोक अस्वस्थ होतील, परंतु मनापासून केलेले प्रयत्न भविष्यात यशाचा मार्ग मोकळा करतील. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही नवीन उंची गाठण्यात यशस्वी व्हाल. प्रवास करताना आपल्या मौल्यवान साहित्याची काळजी घ्या. काही ना काही कारणाने तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटेल. कुटुंबियांसह धार्मिक स्थळी प्रवासाला जाण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात नवीन महत्त्वाच्या लोकांशी भेट होईल. या आठवड्यातील अभ्यासामुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. या आठवड्यात मागील वर्षी केलेल्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असलेल्या लोकांना मान आणि पैसाही मिळेल. या आठवड्यात अनेकांच्या जमिनीची नोंदणी होणार आहे. एखादी नवीन व्यक्ती तुमचे लक्ष वेधून घेऊ शकते. उत्तम आरोग्यासाठी व्यायामाकडे विशेष लक्ष द्या. या आठवड्यात तुमचा इतर लोकांवर खूप प्रभाव राहील. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हेमतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही जितके कष्ट कराल तितके जास्त यश तुम्हाला मिळेल. व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला उत्साही वाटेल. मुलांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. सामाजिकदृष्ट्या या आठवड्यात एखाद्या कार्यक्रमात तुमचा सन्मान होईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. या आठवड्यात आर्थिक स्थिती बेताचीच राहील. कोणताही अनावश्यक खर्च करणे टाळा. जीवनातील अडचणीसाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला नक्की घ्या. तुमच्या आयुष्यातील प्रेमाचे महत्त्व समजून घेण्याची वेळ आली आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीला नीट समजून घ्या. आरोग्याकडे विशेष लक्ष देणेही गरजेचे आहे. तुमची लोकांना समजून घेण्याची पद्धत आणि तुमची सर्जनशीलता लोकांना खूप मोठा दिलासा देईल.
कन्या Rashi. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शूर्पकर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचे सहकारी कामात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही त्यांच्यावर मात कराल. व्यवसायात तेजी येईल, विक्रीत वाढ होईल. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या व नियुक्त्या होताना दिसत आहेत. सहकुटुंब सामाजिक कार्यक्रमात भाग घेतल्याने आनंदी राहाल. वडिलोपार्जित संपत्तीमुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुट्टीचा आनंद मिळेल. शेअर मार्केटमध्ये सावधगिरीनेच गुंतवणूक करावी. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे जोडीदाराशी चांगले संबंध राहणार नाहीत, परंतु शुक्रवारपासून तुमच्या नात्यातील ताण हळूहळू कमी होईल. या आठवड्यात एक मजेदार सहल तुम्हाला तणावमुक्त ठेवण्यास मदत करेल. तुम्ही केलेल्या कामांमुळे तुमचा मान सन्मानही वाढेल. तूळ Rashi. या आठवड्यात तूळ राशीने सोनेरी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घ्या. या आठवड्यात कामात अनावश्यक व्यत्यय आल्याने ताण येऊ शकतो, ज्यामुळे कामास उशीर होईल. व्यवसायात सरकारी नोटीस येण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला वरच्या अधिकाऱ्यांकडून अनेकदा टोमणे ऐकावे लागतील. मुलांकडे दुर्लक्ष करू नका. तुमचे पत्नीशी कोणत्याही प्रकारचे मतभेद तुमच्या भविष्यासाठी चांगले नाहीत. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहे. तुमचे जुने व्यवहार लक्षात ठेवा, अन्यथा या आठवड्यात अनावश्यक वाद निर्माण होतील. जुन्या कर्जाची परतफेड लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीच्या सर्वच मागण्या पूर्ण करू शकणार नाही, त्यामुळे तुमच्यामध्ये दुरावा निर्माण होण्याचीही शक्यता दिसत आहे. वृश्चिक Rashi. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुराग्रजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात सहकाऱ्यांच्या मदतीने रखडलेली कामे वेळेवर पूर्ण होतील. व्यवसायात तुम्हाला अनेक नवीन प्रकारच्या समस्यांना सामोरेही जावे लागेल. या आठवड्यात मुलांकडे विशेष लक्ष द्यावे. काही विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य मार्गदर्शन मिळेल. या आठवड्यात तुमची फसवणूक होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक नुकसान होईल. त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. तुम्हाला नवीन अडचणींना तोंड द्यावे लागेल. कॉलेजमध्ये असलेला तरुण वर्ग नवीन व्यक्तींकडे आकर्षित होईल, तसेच त्या व्यक्तीबरोबर ओळख वाढवण्याचाही प्रयत्न करेल. फुफ्फुसाच्या संसर्गामुळे अनेकांना त्रास होईल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात तुमचा प्रभाव वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील.
धनु राशी. या आठवड्यात धनु राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कपिलाय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची मेहनत तुम्हाला कठीण कामे पूर्ण करण्यास मदत करेल. गुप्त शत्रूंचा त्रास होईल. व्यावसायिक भागीदारी तुम्हाला फायदेशीर ठरेल. शुद्ध पिण्याच्या पाण्याचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना नफा मिळेल. या आठवड्यात चांगले ग्रहमान अनेकांना आर्थिक आणि आरोग्यविषयक समस्यांवर मात करण्यासाठी मदत करेल. सोमवारी अनेकांना नवीन संधीही मिळताना दिसत आहेत, ज्यामुळे करिअरला योग्य दिशा मिळेल. या आठवड्यात जवळच्या मित्राबरोबर सहलीला जाण्याचे प्लॅनिंग करा. प्रॉपर्टीतील गुंतवणूक या आठवड्यात चांगला फायदा मिळवून देईल. या आठवड्यात तुम्हाला प्रिय व्यक्तीबरोबर अनेक गंभीर विषयांवर चर्चा करावी लागेल. तसेच प्रिय व्यक्तीचे वागणे तुम्हाला मानसिक त्रासही देऊ शकते. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने काळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गजमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही कामात खूप व्यस्त असाल. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज घ्याल. या आठवड्यात संरक्षण, पोलीस आणि नौदलाशी संबंधित लोकांना सावध राहावे लागेल. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना त्यांच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. या आठवड्यात कौटुंबिक वातावरण फारसे चांगले असणार नाही. कुटुंबात छोट्या छोट्या कारणावरून वाद होतील. तुम्हाला याआधी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्वतः गाडी चालवणे शक्यतो टाळा. तुमच्या रागामुळे मित्रांसोबत भांडणे किंवा वादविवाद होऊ शकतात, त्यामुळे स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा. या आठवड्यात तुम्हाला डोकेदुखी व सर्दीचा त्रास जाणवेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने काळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनुभवी लोकांच्या सहकार्यामुळे तुम्हाला फायदा होईल. परदेशात नोकरीच्या नवीन संधीही निर्माण होताना दिसत आहेत. काही लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही तणाव जाणवेल. या आठवड्यात तुमचे तुमच्या सहकाऱ्यांशी मतभेद होतील. महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अस्वस्थता जाणवेल. मुलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. कुटुंबामध्ये जोडीदाराच्या मदतीने तुमची बरीच कामे पूर्ण होतील. तसेच कुटुंबामध्ये वातावरणही आनंदी राहील. कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांची करिअरमध्ये चांगली प्रगती होताना दिसत आहे. या आठवड्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे फायद्याचे ठरणार नाही. हवामान बदलाचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होईल, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात व्यवसायात काही अडथळे येतील, परंतु सकारात्मक विचारामुळे समस्या सुटतील. चार्टर्ड अकाउंटंट त्यांचे काम चोख पार पाडतील आणि नवीन क्लायंटही मिळतील. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती सामाजिक मदत करतील. सरकारी नोकरी करणारे या आठवड्यात फारसे व्यस्त राहणार नाहीत. कौटुंबिक समारंभात उपस्थित राहिल्याने तुम्हाला आनंद मिळेल. जोडीदाराच्या मानसिक समस्यांमुळे संपूर्ण घरात ताण निर्माण होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे जाणवतील. या आठवड्यात आर्थिक स्थिती सामान्य राहील, फार चढउतार होणार नाहीत. प्रिय व्यक्तीशी असलेले गैरसमज दूर केल्याने नात्यामध्ये आनंद वाढेल. ताणतणावापासून दूर राहण्यात तुम्ही या आठवड्यात यशस्वी व्हाल.